नमस्कार, मी प्रांजली. आयुष्यातील कठीण काळामधून तुम्ही जात आहात, कोणाची साथ नाहीये, कोणाचा आधार नाहीये. असं तर बघा, आपल्याजवळ सगळं असेल, पैसा पाणी आपलं सगळं व्यवस्थित असेल तर सगळी लोकं आपली असतात. पण जेव्हा आपल्यावर वेळ असते तेव्हा आपलं कुणीच नसतं. ज्यांना आपण आपलं आपलं म्हणतो ते सुद्धा दूर जातात, बाकीचा तर विषयच सोडा. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आहात. आता मी हे नाही सांगत की अशी परिस्थिती तशी, तुमच्या वेग प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळे काही ना काहीतरी प्रॉब्लेम सुरू असतील आणि कठीण काळातून ते जात असतील. तर जेव्हा तुम्ही अशा आयुष्यातील कठीण काळामध्ये असता त्यावेळेला हार न मानता की सारखं रडत बसायचं, मला कोणाची साथ नाही, कोणाचा आधार नाही, माझ्याजवळ पैसा नाही, ह्या गोष्टी करत बसण्यापेक्षा किंवा मग याच्यासाठी मला उपाय घेण्यासाठी मी कुठे जाऊ, त्या वस्तू घरात लाव, त्या वस्तू अंगावर घाल, त्या वस्तू हातात घाल, जे जवळचा पैसा आहे जो की पुढे आपल्याला उपयोगी येणार आहे, कामी येणार आहे, तो सुद्धा हातातला पैसा घालून बसायचा आणि शेवटी बघितलं तर हातामध्ये आपण म्हणतो तंबोरा, काहीच उरणार नाही. तर अशी वेळ तुम्ही स्वतःवर आणून घेऊ नका. आणि आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक समस्येवर आजकाल काय आहे ना की हे आहे ह्याच्यावर उपाय काय, तो आहे त्याच्यावर उपाय काय, हे काय ह्याच्यावर उपाय, प्रत्येक गोष्टीसाठी उपाय नसतो. ही गोष्ट कुठेतरी आपण लक्षात घेतली पाहिजे की काही गोष्टी ज्या असतात त्या आपल्याला स्वतःहून सुद्धा आपल्यामध्ये थोडेसे बदल करावे लागतात. प्रत्येक गोष्टीसाठी उपाय नसतो आणि तुम्ही उपाय वगैरे जरी केलात की तुम्हाला तासाभरामध्ये रात्रीतून हे अशा गोष्टी होणार नाहीत. त्याच्यासाठी सुद्धा पेशन्स असतात, त्याच्यामध्ये सुद्धा कर्माज असतात, त्याच्यामध्ये सुद्धा त्या सेवेचा एक कालावधी असतो. असं एक दिवसामध्ये केलेलं हे नसतं. त्याच्यामुळे आणि जेव्हा जेव्हा आपल्यावर परिस्थिती असते ना त्यावेळेस कोणतीही सेवा करण्याचं आपलं मन होत नाही. मग आपण काय की चला हा चमत्कार होणार का, वस्तू घेणार, ते करणार, मग असं करतो आणि त्याचाही काही आपल्याला लगेच हे मिळत नाही. म्हणून सगळ्यात पहिलं तुमच्यावर वाईट वेळ आलेली आहे त्यावेळेला तुम्ही तुमची जी कुलदेवी आहे, तुमचे जे कुलदैवत आहेत, जे पिढ्यानपिढ्या पूर्वीपासून ज्यांचा तुमच्या कुळामध्ये तुमच्या पूर्वजांनी आणि आजही तुमचे सासू सासरे असतील, त्यांचे सासू सासरे, तुमची भावकी त्यांचा मान सन्मान करतात, त्यांना शरण जा. स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या सांसारिक सुखासाठी, स्वतःच्या मुलांच्या सुखासाठी मी ह्यांना बोलत नाही, मी त्यांच्या घरी जात नाही, मी असं करत नाही, हा इगो कुठेतरी बाजूला ठेवायचा. माणसांसाठी नाही पण मग त्या देवासाठी तरी तुमच्या मूळ गावी जाऊन तुमचं जे काही ग्रामदैवत असेल, तुमचे जे मूळ देव असतील तुमच्या सासूबाईच्या घरात, तुमच्या जावेच्या घरात किंवा तुमची कोणी भावकी असेल, त्या देवासाठी तुम्हाला जायचं आहे. आणि तिथे जाऊन मूळ तुमच्या, आता जसं की बघा आमच्याकडे कसं तिरुपती बालाजी आमचे कुलदैवत आहेत, तर त्यांच्या मूर्त्या पूर्वीपासूनच्या आहेत. आणि तुळजापूरच्या देवीचा ना असा म्हणजे एक छोटासा दगड आहे, त्याला शेंदूर लावलेला, मग त्याला चांदीचे डोळे वगैरे असे आहेत.
तर ते मग ते झाले आपले मूळ देव. आता आपण कुठे वेगळं वगैरे राहिलो तर तुम्ही टाक घेऊ शकता, मूर्ती घेऊ शकता, पण जे मूळ चालत आलेले देव आहेत त्याची कधी वाटणी नाही होऊ शकत, ते एकाकडे असतात. मग त्यांच्या दर्शनासाठी जा, तिथे जाऊन तुमच्या कुलदेवीची तुमच्या घरात मूळ घरात जाऊन तुमची जी मूळ कुलदेवीची मूर्ती असेल किंवा ज्या मूर्त्या असतील तर त्यांना तुमच्या मिस्टरांच्या हाताने अभिषेक करा, त्या देवीची तिथे जाऊन ओटी भरा. तुमच्या स्वतःच्या, भले ते सासरचं तुमचं घर आहे पण तुमच्या कष्टाचं जे तुम्ही कमावलं, तुमच्या मिस्टरांनी कमावलं, तुमच्या कष्टातला एक भाग म्हणून स्वतः म्हणजे तेल घेऊन जा किंवा पूर्णावरणाच्या स्वयंपाकासाठी जे काही लागतं डाळ वगैरे साहित्य ते घेऊन जा, तिथे जाऊन तो स्वयंपाक बनवा तुमच्या याचा, त्याचा नैवेद्य कुलदेवीला दाखवा. तुम्ही एक दिवस पूर्ण दिवसभर अखंड दिवा तुमच्या तिथे कुलदेवीसाठी लावा, या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि कुलदेवीची सेवा करण्यासाठी पौर्णिमा ही प्रभावी असते, तर तुम्ही तिथे त्यांना काहीतरी पैसे द्या किंवा एखादा तेलाचा पुडा वगैरे घेऊन द्या किंवा तुपाचं द्या की प्रत्येक पौर्णिमा पौर्णिमा अखंड दिवा इथे लावत जा, कुलदेवीसाठी मी इथे तूप ठेवलेलं आहे किंवा तेल ठेवलेलं आहे. या पद्धतीने काय होतं ना की आपल्या कुलदेवीची जोपर्यंत आपल्यावर कृपा होत नाही तोपर्यंत आयुष्यातल्या ह्या ज्या संसारिक समस्या असतात ना त्या सुटू शकत नाही. आणि आपण काय करतो की मूळ कुलदेवीला सोडतो आणि सगळीकडे भटकतो. पण तुम्ही सगळीकडे भटकणं सोडा आणि मेन मूळ जे आहे कुलदेवी आणि कुलदैवत यांना पकडा आणि त्यांची हे करा. बरं ठीक आहे, आता तुमचे मूळ देव नाही, तुम्हाला गावाला जायचं पण नाही, कुठे काहीच नाही, मग तुमच्या स्वतःच्या घरामध्ये तुम्ही जिथे कुठे राहता तर तिथे तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल, तर तुमच्या कुलदेवीचा जो वार आहे त्या त्या वारी त्या कुलदेवीला अभिषेक करा. तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्याचा उपवास महिलांनी घरामध्ये पकडा. तुमचे जे कुलदेव आहेत त्यांचा वार जो असेल तो उपवास तुमच्या मिस्टरांना पकडायला लावा. कुलदेवीची सेवा म्हणून दररोज कुलदेवीला गाराणं मांडा की असा असा प्रॉब्लेम आहे, याच्यातून मार्ग निघू दे. आणि दुर्गा सप्तशतीचा रोज एक पाठ करा किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्या दिवशी एक पाठ करा किंवा रोज तुम्ही दोन अध्याय वाचू शकता, रोज एक अध्याय वाचू शकता. या पद्धतीने कुलदेवीची सेवा करा. तुमचे जे कुलदैवत आहेत त्यांचे सुद्धा काही मंत्र स्तोत्र वगैरे असतील तर त्यांची सेवा सुद्धा तुमच्या मिस्टरांना करायला सांगा. ते करत नसतील तर तुम्ही करायला सुरुवात करा. बघा तुम्हाला तुमच्या परिस्थितीमध्ये हळूहळू बदल होताना दिसेल. म्हणजे अगोदर कसं की तुम्ही त्याच्यात गुरफटून जात होते, तुम्हाला बाहेर निघण्याचा मार्ग मिळत नव्हता, तर आता कुठून तरी तुम्हाला एक आशेचा किरण दिसायला लागेल, मार्ग दिसायला लागतील त्यातून बाहेर पडण्याची, अशी तुमची कुलदेवी तुमची साथ देईल. दुसरं म्हणजे तुमच्या पितरांची माफी मागा, तुमच्या पितरांचं स्मरण करा. कारण आज तुम्ही असू द्यात किंवा मी असू दे, आपल्या पितरांमुळे आपण आहोत. आपली जी प्रॉपर्टी आहे, आपण म्हणतो वडिलोपार्जित हे ते, ते कोणामुळे आहे? आपल्या पितरांमुळे आहे. तो पितरांचा आशीर्वाद आहे. मग पितरांना विसरून कसं चालणार आहे? दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला बसायचं आहे आणि तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. तुम्हाला त्यांची नावं माहीत असतील तर ती नावं घ्या आणि त्या पितरांना सांगा की आजकडून आजपर्यंत माझ्याकडून माझ्या मिस्टरांकडून खूप चुका झाल्या, मी तुमची सेवा केली नाही, तुमचं स्मरण केलं नाही, तुमच्यासाठी दानधर्म केला नाही त्याबद्दल मला क्षमा करा. माझ्या आयुष्यामध्ये असे असे प्रॉब्लेम्स आहेत आणि हे सुटावे म्हणून आता मला लक्षात आलेलं आहे, यापुढे मला जशी जमेल तशी मी माझ्या पित्रांसाठी सेवा करेल, माझ्या पित्रांसाठी दानधर्म करेल. आणि मग तुम्ही पित्रांसाठी श्रीमद भागवत ग्रंथ जो आहे त्याचं अमावस्या एकादशीला पारायण करायला सुरुवात करा. पित्रांसाठी दर अमावस्या अमावस्या शिदा दान करा, एखाद्या मंदिरामध्ये गुप्त दान करा किंवा वेगवेगळं असं काहीतरी तुम्ही तुमच्या पित्रांसाठी करू शकता किंवा प्रत्येक अमावस्या अमावस्या तर्पण करा पित्रांसाठी. हे सगळे व्हिडिओ ना चॅनलवर आहेत, ह्या गोष्टी कशा करायच्या ते तुम्ही बघू शकता. चॅनलवर जा, व्हिडिओजमध्ये सर्च करा, हे सगळे व्हिडिओज तुम्हाला मिळून जातील. तर हे तुम्ही करा, यामुळे तुमच्या पित्रांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. त्यानंतर म्हणजे आपल्या गुरूंची सेवा करा. तुम्ही ज्याही गुरु गुरूंना मानता, तुम्ही असं नाही की स्वामींचंच किंवा दत्त महाराज, तुम्ही ज्याही गुरूंना मानता त्यांचा नाम जाप म्हणजेच मंत्र जाप तुम्ही करू शकता. ही सगळ्यात प्रभावी सेवा आहे. तुम्हाला हवं असेल त्यांचा जो वार असेल ते व्रत उपवास तुम्ही करू शकता, त्यांची पारायणं, त्यांचे स्तोत्र हे तुम्ही करू शकता. या पद्धतीने मेन कुलदेवी कुलदैवत, दुसरं म्हणजे आपले पितृ आणि तिसरं म्हणजे आपले गुरु यांना धरून आणि याबरोबर तुमच्या कुळातील ज्या पूर्वीपासून चालत आलेल्या रूढी परंपरा आहे, जे व्रत वैकल्य पूर्वीपासून तुमच्या घरामध्ये केले जातात ते करायला सुरुवात करा आणि मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये बदल व्हायला लागेल, तुमचेही दिवस बदलायला लागतील आणि तुमचाही संसार सुखाचा होईल, तुमच्याही संसारामध्ये चांगले दिवस येतील. पण आपण या गोष्टी विसरतोय आणि सगळ्या बाकीच्या गोष्टी करतोय, पण ते सगळं सोडा आणि या मूळ गोष्टी करा, बघा तुम्हाला फरक तुमच्या आयुष्यामध्ये होताना नक्कीच बघायला मिळेल. नमस्कार.